नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या SVC classes या यूट्यूब चॅनलवर आणि ॲपवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण class 5th scholarship exam 2025साठी आपण इंग्लिश मीडियम पेपर 2मध्ये बघा एक तुम्हाला मराठीचा सब्जेक्ट आहे आणि त्या मराठीच्या सब्जेक्टमध्ये आपण जर बघितले तर खूप टॉपिक्स तुम्हाला दिलेले आहेत, बरोबर. आणि त्याच्यामध्ये 12th नंबरचा तुमचा टॉपिक आहे म्हणी व त्यांचे अर्थ. आता बघा, तुम्हाला म्हणी वाचून दाखवणं आणि त्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न घेणं हे थोडंसं आपल्याला वेळ खाऊ आपण म्हणूया प्रक्रिया आहे, बरोबर ना. त्याच्यामुळे मी काय केलंय, ज्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, बरोबर, म्हणी तुम्हाला फक्त वाचून दाखवायचे आहेत आणि तो व्हिडिओ तुम्हाला वारंवार बघायचा आहे, जेणेकरून ज्या म्हणी आहेत तुम्हाला त्या पाठ होतील. म्हणून मी याचा रेकॉर्डेड व्हिडिओ बनवतोय आणि जे काही प्रश्न आहे ते आपण आपल्या लाईव्ह क्लासमध्ये आपण घेणार आहे, बरोबर. त्याच्यामुळे हा व्हिडिओ एकदा सोडून दोनदा बघा, म्हणी लक्षात ठेवा आणि प्रश्न जे आहेत ते आपण आपल्या संध्याकाळच्या क्लासमध्ये लाईव्हच असणार आहे, ठीक आहे. आणि हे पण तिथं जर घेतलं तर वेळ जो आहे तो आपल्याला पुरणार नाही, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. सोपा आहे, फार काही याच्यामध्ये तुम्हाला अवघड नाहीये. चला आपण जाऊया आपल्या पहिल्या पानाकडे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता नेमकं म्हणी म्हणजे काय, याच्या अगोदर बघा आपण वाक्यप्रचार बघितले, बरोबर. आता कसं आहे, ज्या प्रकारे आपण वाक्यप्रचार बघितले, ठीक आहे, त्याच प्रकारे बघा आता काही असे शब्दसमूह आहेत की त्याचा अर्थ वेगळा होतो, बरोबर. जसं आपण वाक्य प्रचारामध्ये बघितलं की शब्दशः अर्थ त्याचा आपण घ्यायचा नाही कधीच, काहीतरी वेगळा अर्थ असतो. त्याच प्रकारे काही असे शब्दसमूह असतात, बरोबर, काही असे शब्दसमूह असतात, सो त्यांचा पण अर्थ काय असतो रे, वेगळा निघत असतो, ठीक आहे. आणि त्यालाच आपण काय म्हणतो, म्हणी म्हणतो, बरोबर. आणि म्हणी खूप काळापासून उपयोगात आहेत, आतापासून नाही तर खूप काळापासून याचा उपयोग आपण करत आलेला आहे. उदाहरणार्थ बघा, थोड्या थोड्या बचतीतून मोठी बचत होऊ शकते. थोड्या थोड्या बचतीतून मोठी बचत होऊ शकते. म्हणजे याला आपण याची म्हण काय आहे? याची म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे, बरोबर. त्याच प्रकारे बघा आपण इथं असं म्हणतो अति तेथे माती. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो की अतिरेक झाला की नुकसान होते. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे काही असे शब्दसमूह असतात की त्यांचा अर्थ वेगळा निघतो आणि त्यालाच आपण काय म्हणतो? म्हणी म्हणतो. आणि तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आपल्याला जवळपास मला वाटतं 60 काहीतरी आपल्या म्हणी आहेत. या सगळ्या म्हणी तुम्हाला पाठच करून घ्यायची आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला कधी पण त्या विचारल्या जाऊ शकतात. चला तर आपण बघूया. तर बघा, पहिलीच म्हण तुम्हाला इथं दिलेली आहे, बरोबर, ती आपण वाचूया. आणि लक्षात ठेवा रे, हा व्हिडिओ तुम्हाला दोनदा सोडून तीनदा वाचायचा आहे, बघायचा आहे, सॉरी पाहायचा नाही, वाचायचा नाही आहे तर बघायचा आहे, कारण तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, बरोबर. याला काही एक्सप्लेनेशन किंवा असं काही नसतं, बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त हा व्हिडिओ दोनदा तीनदा बघितला की तुमच्या लक्षात बसतं, बरोबर. पहिली म्हण आपली बघा, अति तेथे माती. याचा अर्थ काय होतो? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच असतो. म्हणजे कोणती गोष्ट जास्त केली की नुकसानकारक असते. जसं की जास्त खाल्लं की फायदा होत नाही तर नुकसान होतं, त्यालाच आपण म्हणतो अति तेथे माती. नंतर अति शहाणा त्याचा बैल रिकामा. म्हणजे जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते, त्यालाच आपण काय म्हणतो? अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अडला हरी गाढवाचे पाय धरी. म्हणजे शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते, बरोबर ना. अडला हरी गाढवाचे पाय धरी म्हणजे काय, एखादा शहाणा माणूस असेल, त्याचं काम जर अडत असेल तर त्याला मूर्खाचे सुद्धा पाय धरावे लागतात, बरोबर. त्यालाच आपण काय म्हणतो? अडला हरी गाढवाचे पाय धरी. असतील शीते तर जमतील भूते. म्हणजे आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात, बरोबर ना. म्हणजे आपल्याकडे पैसा लत्ता खूप आहे तर लोक जमा होतात. गरीब असेल, बरोबर ना, काहीच नसेल आपल्याकडे तर कुणीही काय होत नाही, जमा होत नाही किंवा आपल्याकडे येत नाही, असा याचा इथं अर्थ होतो. आधी पोटोबा मग विठोबा. आधी पोटोबा मग विठोबा, तर याचा अर्थ इथं काय होतो बघा, आधी पोटोबा मग विठोबा म्हणजे आधी स्वतःच्या पोट पाण्याचा म्हणजे स्वार्थाचा विचार करायचा, नंतर दुसऱ्याचा. म्हणजे आधी पोटोबा मग विठोबा म्हणजे अगोदर काय करायचं, स्वतःचं पोट भरायचं नंतर दुसऱ्याचं. बघा, अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे एपतीच्या मानाने खर्च करावा. तुमची एपत जेवढी आहे तेवढाच खर्च करावा, म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरावे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ घेणे. ठीक आहे. आयत्या बिळात किंवा आयत्या बिळावर नागोबा म्हणजे दुसऱ्याच्या कष्टावर स्वार्थ साधणे. कष्ट दुसऱ्याने करायचं, स्वार्थ मात्र आपला, याला म्हणतात आयत्या बिळावर नागोबा. इकडे आड तिकडे विहीर, इकडे आड तिकडे विहीर म्हणजे सगळीकडे संकट असणं किंवा दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे, याला म्हणतात इकडे आड तिकडे विहीर. कर नाही त्याला डर कशाला, म्हणजे ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाची भीती बाळगण्याचं कारण नाही, त्यालाच म्हणतात कर नाही त्याला डर कशाला. त्यानंतर बघा, समोरचं आहे, महत्वाचं आहे, सगळ्यांनी थोडंसं काळजीपूर्वक बघा. सो बघा, दहावा आहे आणि काळजीपूर्वक बघायचं आहे, काळजी करून बघायचं आहे आपल्याला. कर नाही त्याला डर कशाला, आताच आपण बघितलं, म्हणजे जर आपण गुन्हा केलाच नसेल तर भिण्याचं काही कारण आहे का, तर नाही. करावे तसे भरावे म्हणजे दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणजे एखादा वाईट करत असेल तर त्याचं त्याला नक्कीच फळ मिळणार, बरोबर ना. म्हणजे करावे तसे भरावे. कामापुरता मामा म्हणजे गरजेपुरते गोड बोलणारा, मतलबी माणूस. गरजेपुरते गोड बोलणारा त्याला आपण म्हणतो मतलबी माणूस, म्हणजे कामापुरता मामा. काखेत वळसा काखेत कळसा गावाला वळसा म्हणजे हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. काखेत कळसा गावाला वळसा म्हणजे एखादी गोष्ट आपल्या जवळच आहे पण दुसरीकडे भलतीकडेच तिला शोधणं, बरोबर, याला म्हणतात काखेत कळसा गावाला वळसा. खाई त्याला खवखवे म्हणजे जो वाईट काम करतो त्याला मनात नेहमी धास्ती वाटते. म्हणजे एखाद्याने जर काही खराब कृत्य केलं असेल तर त्याला नेहमी त्याची भीती वाटते, बरोबर ना. तुम्ही बघा, होमवर्क जर केली नाही, तुम्ही जर शाळेमध्ये गेलात तर तुम्हाला भीती नेहमी वाटते की काय सर आपल्याला आज विचारतील का, बरोबर ना. म्हणजे खाई त्याला खवखवे म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही केलेली आहे त्याबद्दल वाईट केली असेल तुम्हाला नक्कीच त्याच्याबद्दल भीती तुमच्या मनामध्ये असते. खान तशी माती, बरोबर, याला दुसरं म्हणतात बाप तसा बेटा कुंभार तसा लोटा. बघा, खान तशी माती, बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा. म्हणजे आई वडिलाप्रमाणे मुलाची वर्तणूक असणे. म्हणजे आई वडील जर हुशार असतील तर मुलगा पण हुशार असतो, बरोबर. आई वडील जर आपण म्हणूया जर ते शेतामध्ये काम करत असेल तर मुलगा पण शेतामध्ये काम करतो. आता प्रत्येक वेळेस असं नाही, पण ही म्हण आहे. म्हणजे आई वडील प्रमाणेच मुलांची काय असते, वर्तणूक असते सोप्या भाषेमध्ये, बरोबर. यालाच म्हणतात खान तशी माती. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. म्हणजे एक तर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे, यापैकी एकाचीही निवड करणे. म्हणजे काय केलं म्हणजे खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी. म्हणजे लोक म्हणतात ना, राहील तर एकदम राजावानी नाही तर भिकाऱ्यावानी. म्हणजे राहिलं तर खूपच चांगलं, नाही तर एकदम भिकाऱ्यावानी मी राहणार. म्हणजे कोणतंही एक निवडणं, ठीक आहे. खायला काळ भुईला भार. म्हणजे निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. बघा, म्हणजे जो काही काम करत नाही, बरोबर ना, म्हणजे तो नेहमी काय असतो रे, असं वाटतं की यार काय यार काम करत नाही, नुसता बोजा आपल्यावर. म्हणजे खायला काळ भुईला भार, निरुद्योगी म्हणतात त्याला. ओके, निरुद्योगी. गरजवंतांना अक्कल नसते. म्हणजे गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्ट सुद्धा करावी लागते. म्हणजे तुम्हाला काही एखाद्या गोष्टीची गरज आहे तर तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध सुद्धा गोष्ट करता. म्हणजे गरजवंतांना अक्कल नसते. गर्वाचे घर खाली. म्हणजे गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गरज सरो वैद्य मरो. गरज सरो वैद्य मरो म्हणजे आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे, बरोबर. म्हणजे आपलं काम संपलं की त्याला विसरायचं, याला म्हणतात गरज सरो वैद्य मरो. ठीक आहे. गरजेल तो पडेल काय, बरोबर. म्हणजे केवळ बडबड करणाऱ्याच्या हातातून कोणतेही कार्य घडत नाही, त्याला म्हणतात गरजेल तो पडेल काय. तर बघा, लाईव्ह क्लासमध्ये जर आपण घेतला असतं तर जवळपास 1 घंटा आपला याच्यामध्येच गेला असता, बरोबर. आणि 1 घंटा जर याच्यामध्ये गेला असता तर मला सांगा आपले प्रश्न कधी झाले असते, बरोबर ना. चला, त्यानंतर बघा, गाढवाला गुळाची चव काय, म्हणजे अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. गाढवाला गुळाची चव काय म्हणजे एखाद्या अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे. म्हणजे प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच, बरोबर. म्हणजे काय होतं, 4 दिवस सासूचे तर 4 दिवस सुनेचे. म्हणजे की आता तुमची बारी आहे, नंतर दुसऱ्या कोणाची असणार, बरोबर? म्हणजे प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळते. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, म्हणजे दुसऱ्याच्या अडीअडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्यावरच कळते. म्हणजे जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, म्हणजे त्याला जे काही अडचणी आल्या हे कधी समजेल, जर आपण त्याच्या जागेवर असेल तर, किंवा त्याच्या परिस्थितीतून जर आपण गेलो तर. यालाच म्हणतात जावे त्याच्या वशा, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, म्हणजे मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही, बरोबर ना? तुम्ही बघितलं असेल, एखाद्याचा स्वभाव जर वाईट असेल तर तो नेहमी वाईटच असतो, तो सहसा बदलत नाही. यालाच म्हणतात जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. त्यानंतर बघा, थेंबे थेंबे तळे साचे, बरोबर? म्हणजे थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी मोठा साठा होतो. दगडापेक्षा वीट मऊ, म्हणजे मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. म्हणजे खूप मोठे संकट आहेत आपल्याकडे, बरोबर? पण लहान संकट आलं तर आपल्याला वाटतं यार चांगलं झालं उलट, बरोबर ना? म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ. दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. म्हणजे अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे. दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. म्हणजे एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे पण तुम्हाला उपयोग नाही, आणि एखाद्याला उपयोग आहे पण त्याच्याकडे ती गोष्ट नाही. म्हणजे याला म्हणतात दात आहेत तर चणे नाहीत आणि चणे आहेत तर दात नाही. दाम करी काम, म्हणजे पैशाने सर्व कामे साध्य होतात. दिव्याखाली अंधार म्हणजे काय, मोठ्या माणसांच्या ठिकाणी देखील काही दोष असतातच, ठीक आहे. दुरून डोंगर साजरे, म्हणजे कोणतीही गोष्ट वा वस्तू लांबून चांगली दिसते. दुरून डोंगर चांगला म्हणजे कोणती गोष्ट लांबून चांगली दिसते, जवळ तिचे खरे रूप वेगळंच असतं, बरोबर? हे लक्षात ठेवा. म्हणजे मुख्य दोष कळून येतात जवळ जर आपण गेलो तर. देश तसा वेश, म्हणजे परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे. देश तसा वेश म्हणजे काय, परिस्थिती लक्षात घेऊन त्याप्रमाणे वागणे, यालाच आपण काय म्हणतो, देश तसा वेश म्हणतो. ठीक आहे, चला समोर जाऊया आपल्या महत्वाच्या पीपीटी कडे. ठीक आहे, चला सगळ्यांनी बघा, एक मिनिट, काहीतरी मला काय चला बघा इथे आता इथे जर काळजीबरोबर लक्षात येईल तुमच्या, देश तसावेच आपण आता बघितलं. देव तारी त्याला कोण मारी, म्हणजे देवाची कृपा आल्यावर कोणीही आपले वाईट करू शकत नाही अशी भावना. दैव देते कर्म नेते, म्हणजे अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. दैव देते कर्म नेते म्हणजे परिस्थिती अनुकूल आहे पण आपल्याला फायदा घेता आला नाही. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ, म्हणजे भांडण करणाऱ्याचा कधी फायदा न होता तिसऱ्याचाच फायदा होतो, बरोबर. याला म्हणतात दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. न करत्याचा वार शनिवार, म्हणजे अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे, म्हणजे एखाद्याला काम करण्याची इच्छा नाही तो काहीतरी कारण सांगतोच, बरोबर ना. तुम्हाला अभ्यास करायचा नाही, तुम्ही काहीतरी कारण सांगता की सर आज मला इथे जायचं आहे तिथे जायचं आहे, म्हणजे न करत्याचा वार शनिवार. नव्याचे 9 दिवस, म्हणजे एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कौतुक केले जाते, त्याला म्हणतात नव्याचे 9 दिवस. नाव मोठे लक्षण खोटे, म्हणजे भपका मोठा असणे पण वस्तुस्थिती नेमकी विरुद्ध असणे, म्हणजे काहीतरी नुसतं सांगायचं करायचं काहीच नाही, त्याला म्हणतात नाव मोठं लक्षण खोटं. ओके. पळसाला पाने तीनच, म्हणजे कोठेही गेले तरी तीच परिस्थिती असणे. नाव मोठे सॉरी पळसाला तीनच पान असणे म्हणजे काय, कुठेही जरी आपण गेलो तरी परिस्थिती सारखीच असणे. ओके. पाचमुखी परमेश्वर, म्हणजे पुष्कळ लोक जे बोलतात तेच योग्य मानणे. पाचमुखी परमेश्वर म्हणजे काय, जे जास्त लोक बोलतील, बरोबर ना, जे बहुमत असेल तेच योग्य मानायचं. पालथ्या घागरीवर किंवा पालथ्या घड्यावर पाणी, म्हणजे काय, केलेल्या उपदेशाचा काही परिणाम न होणे. मी तुम्हाला सांगतोय अभ्यास करा रे, अभ्यास करा, परीक्षा जवळ आली, पण तुम्ही ऐकत नाही, म्हणजे मी जे काही सांगतोय हे पालथ्या घागरीवर पाणी, बरोबर, असा याचा अर्थ होतो. पुढच्यास ठेस मागचा शहाणा, म्हणजे दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेणे, बरोबर. पुढच्यास ठेच मागचा शहाणा म्हणजे दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण शहाणा होणे किंवा आपल्याला त्याचा फायदा होणे सोप्या भाषेमध्ये हे आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर बघा प्रयत्नांती परमेश्वर म्हणजे किती अवघड गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. बळी तो कानपिळी म्हणजे बलवान माणूस इतरावर हुकूम गाजवतो. बुडत्याचा पाय खोलात म्हणजे माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होऊ लागते. बुडत्याचा पाय खोलात म्हणजे माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होऊ लागते. म्हणजे बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय, तुमच्यावर अगोदरच संकट आणि अजून एक संकट आलं, बरोबर. म्हणजे अगोदरच तुम्ही शाळेमध्ये गेला नाही, बरोबर, तुम्हाला आई ओरडली आणि नंतर लगेच बाबा ओरडले, म्हणजे अगोदरच बुडत्याचा पाय खोलात, बरोबर. चला, भीत्या पाठी ब्रह्मराक्षस म्हणजे भित्र्या माणसावर अनेक संकटे येतात. बघा, भीत्या पाठी ब्रह्मराक्षस म्हणजे अगोदर तो भित्रा माणूस आणि अजून संकट त्याच्यावर, बरोबर. म्हणजे भित्र्या माणसावर अनेक संकटे येतात. भीक नको पण कुत्रा आवर म्हणजे ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडूनच मदत न मिळता उलट संकट ओढवणे, बरोबर. याला म्हणतात भीक नको पण कुत्रा आवर. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये म्हणजे एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये, ठीक आहे. मुलांचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजे एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज त्याच्या बालपणीच बांधता येतो. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजे काय, लहानपणीच काहीतरी आपण म्हणतो की इकडे तो खूप अभ्यास करतो म्हणजे नक्कीच मोठा अधिकारी होणार, म्हणजे याला काय म्हणतो आपण, अगोदरच अंदाज घेणं, बरोबर. म्हणजे मुलाचे पाय पाळण्यास दिसतात. मनी वसे ते स्वप्न दिसे म्हणजे जशी इच्छा असेल तशी आपल्याला स्वप्न पडतात. लहान तोंडी मोठा घास, लहान तोंडी मोठा घास म्हणजे काय आहे, आपल्या योग्यतेस न शोभेल तसे वर्तन करणे, म्हणजे आपल्या योग्यतेस न शोभेल तसं वर्तन करणं, याला म्हणतात लहान तोंडी मोठा घास. चला, शेवटचे तुम्हाला एक दोन प्रश्न आहेत, प्रश्न म्हणतोय, म्हणी आहे, हे आपण बघूया. लेकी बोले सुने लागे म्हणजे एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणं, एकाला उद्देशून बोलायचं पण दुसऱ्याला लागेल असं बोलायचं, ठीक आहे. शीतावरून भाताची परीक्षा घेणं म्हणजे एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. शेरास सव्वा शेर म्हणजे काय, समर्थ माणसाला त्याच्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणं, बरोबर. तुम्हाला शाळेमध्ये कोणी धमकत असेल, बरोबर, आणि दुसरा कोणतरी आहे त्याला धमकवतो. म्हणजे काय झालं? शेरास सव्वा शेर. साखरेचे खाणार त्याला देव देणार. म्हणजे भाग्यवान माणसाला सर्व परिस्थितीच अनुकूल असते. सत्तेपुढे शहाणपण नाही. म्हणजे ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या मतापुढे इतरांच्या मताला काहीही किंमत नसणे. म्हणजे सत्तेपुढे शहाणपण नाही. हत्ती गेला आणि शेपूट राहिले. म्हणजे कार्याचा मोठा भाग पार पडला, आता फक्त थोडेसे कार्य शिल्लक आहे. याला म्हणतात हत्ती गेला पण शेपूट राहिलं. हलवायच्या घरावर तुळशीपत्र. म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र म्हणजे काय? दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे. ठीक आहे. आता हे जे प्रश्न आहेत हे आपण संध्याकाळी बघणार आहे 7 वाजता, बरोबर. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण अगोदर बघा, म्हणजे संध्याकाळी आपल्याला डायरेक्ट आपल्याला प्रश्न घेता येतील. चला थांबूया, भेटूया आपण संध्याकाळी 7 वाजता.